नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पालिकेच्या स्वच्छता विभागाच्या अजब कारभारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. जत नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभाराचा जत शहरवासियांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याबरोबरच जत शहरातून जाणाऱ्या विजयपूर गुहागर हायवेवरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसह प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या हायवे मार्गालगत मृत अवस्थेतील श्वान आणि इतर जनावरे यांची नैसर्गिकरित्या विल्हेवाट न लावता रस्त्याच्या कडेलाच टाकल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी आणि मोठ्या प्रमाणात कुजलेला वास पसरून नागरिकांचे जीवनमान धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. जत शहर हद्दीत मृत जनावरे आणि जमा झालेल्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट न लावता शहरातून जाणाऱ्या विजयपूर गुहागर हायवे लगत असलेल्या हिंदू स्मशानभूमी शेजारील मोकळ्या जागेत टाकण्यात येतात. त्याबरोबरच मोठ्या प्रमाणात जमा झालेला कचराही रस्त्याच्या बाजूला टाकला जातो. जत नगर परिषदेच्या स्वच्छता व आरोग्य विभागाकडील कर्मचाऱ्यांनी वास्तविकपणे जत नगर परिषद हद्दीतील मृत जनावरे मोठा खड्डा काढून त्या खड्ड्यात पुरून त्याची विल्हेवाट लावणे आवश्यक होते. परंतु तसे न करता हे कर्मचारी मृत जनावरे रस्त्याच्या बाजूस टाकत असल्याने रस्त्यावरून ये जा करणारे वाहन चालक व पादचाऱ्यांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. मृत जनावरे विल्हेवाट न लावता रस्त्यावर टाकल्याने ही जनावरे कुजून त्यातून जंतू संसर्ग तयार होऊन लोकांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत आहे. या प्रकारामुळे विविध संसर्गजन्य आजार वाढल्याचे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी जवळ असल्याने या स्मशानभूमीत प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी आलेल्या नागरिकांना या दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जत नगर परिषदेच्या या अजब कारभारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नगर परिषद प्रशासनाने यावर योग्य तो निर्णय घेऊन त्याची तातडीने अंमलबजावणी करावी आणि पुढील काळात जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचे प्रकार थांबवावेत. शहरातील मृत जनावरांची आणि कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावावी, अन्यथा जत नगर परिषदेस जतवासियांच्या रोषास सामोरे जावे लागणार आहे. Sangli Newsसाठी जतमधून दीपक पाटणकर यांच्यासह विद्याधर कुलकर्णी, विटा.